नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अजितदादा पवार यांना पुन्हा धक्का, पुण्यातील बड्या नेत्याचा तडकाफडकी राजीनामा. सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पुणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अंतर्गत वाद अखेर उघडकीस आला आहे. पक्षाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी अचानक राजीनामा देत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी थेट उपमुख्यमंत्री Ajit pawar यांना पत्र लिहून आपला राजीनामा सादर केला असून त्या पत्रामध्ये त्यांनी पक्षातील अंतर्गत कटकारस्थानावरती बोट ठेवले आहे. राजीनाम्याच्या पत्रात मानकर यांनी आपल्या विरोधात केलेले गुन्हे खोटे असल्याचा दावा केला आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं आहे की माझी बदनामी करून माझ्या राजकीय कारकिर्दीला नुकसान पोहोचण्याचा डाव रचला जात आहे. काही दिवसापूर्वीच पुणे पोलिसांनी जामिनीच्या व्यवहारात अपहरण प्रकरणात दीपक मानकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. दीपक मानकर यांनी लिहिलेल्या राजीनाम्याच्या पत्रात म्हटलं आहे की काही वर्षापूर्वी केलेल्या जामिनाच्या आर्थिक व्यवहारामध्ये शासनाची फसवणूक केल्याचा आरोप ठेवून माझ्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र सदर गुन्हा सिद्ध झालेला नाही. महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही कारवाई केली जात आहे. हा आर्थिक व्यवहार माझ्या वैयक्तिक जामिनीचा आहे आणि यामध्ये कोणतीही फसवणूक केली नाही, तरी देखील माझ्यावर खोटे आरोप करण्यात आले आहे. त्याचा वापर राजकीय डावपेचांसाठी केला जात आहे. राजीनाम्यामध्ये दीपक मानकर यांनी लिहिलं आहे की या प्रकरणामुळे पक्षाची आणि माझीही नाहक बदनामी होत आहे. पक्षश्रेष्ठींना या आरोपामुळे अचानक अडचणीच्या समोर जावं लागत आहे. त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देत आहे. माझा राजीनामा कृपया मंजूर करून घ्यावा, अशी विनंती या ठिकाणी दीपक मानकर यांनी उपमुख्यमंत्री Ajit pawar यांना केली आहे. त्यामुळे पुण्यामध्ये Ajit pawar यांना मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, या राजीनाम्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.